Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नामपूर शेजारील तांदळवाडी गावापासून दरेगाव फाटा नांदेडगाव ते नांदेड बारी या रस्त्याच्या कामांसाठी ग्रामपंचायत प्रशासन व ग्रामस्थ यांना गेली पाच वर्ष प्रतीक्षा करावी लागली. त्यानंतर प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत या रस्त्याचे काम सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत ठेकेदार प्रवीण भोळे व भदाणे यांना देण्यात आले. परंतु त्यांनी या रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे केले असून अवघ्या दोन महिन्यातच रस्त्याची चाळण झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. या रस्त्याच्या कामाचा कालावधी पाच वर्ष ठेवण्यात आला होता, परंतु भोळे व भदाणे या ठेकेदारांनी दिरंगाईपणा करत सहा वर्षात काम पूर्ण केले. पण या रस्त्यावरील फारशी फरशीचे काम देखील अपूर्ण अवस्थेत आहे. साईड पट्ट्या, दिशादर्शक फलक या रस्त्यावर ठेकेदारामार्फत लावण्यात आलेले नाहीत. त्यामुळे स्कूल बससह इतर वाहनांना संकटाचा सामना करावा लागतोय. म्हणून शासनाने व संबंधित विभागानं या दोन्ही ठेकेदारांची चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर व दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. तसेच या ठेकेदारांनी निकृष्ट दर्जाचं काम करून ग्रामस्थांची व प्रशासनाची दिशाभूल केली असून संबंधित विभागाने या कामाची चौकशी व दखल घेतली नाही तर आम्ही सर्व ग्रामस्थ मिळून सटाणा इथं कार्यालयात उपोषणास बसू असा इशारा देखील ग्रामस्थांनी केलाय. यावेळी तांदळेवाडी ग्रामस्थ संदीप सुरेश भामरे, शिवसेना गट प्रमुख रमाकांत सुभाष भामरे, योगेश भामरे, शिवसेना शाखा प्रमुख सुरेश भिका भामरे, काशीनाथ भामरे, युवराज भामरे, भैया भामरे, किरण शिंदे, सचिन भामरे, संदीप भामरे, मनोहर भामरे आदी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, नामपूर, सटाणा.
मी संदीप भामरे, तांदवडीचा गावकरी म्हणून या रस्त्याचे बऱ्याच दिवसापासून तक्रारी येत असल्यामुळे सदर शिवसेना शाखा प्रमुख योगेश भामरे यांच्यामार्फत आपण आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. सदर रस्त्याची पाहणी करताना सदर हा रस्ता एकदम निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे या कॉन्ट्रॅक्टरने. सदर बिल याचा पास होऊ नये याच्यासाठी सर्व गावकऱ्यांकडनं आंदोलन करण्याचा इशारा देण्यात येत आहे.
नमस्कार, मी रमाकांत सुभाष भामरे, तांदूळवाडी सरपंच सदस्य म्हणून तांदूळवाडीचे कामकाज बघत असतो. आमच्या तांदूळवाडी गावातून ग्राम पंतप्रधान ग्राम सडक योजनेमधून जे काम झालेलं आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचे काम झालेलं आहे. त्याची तक्रार नोंदवण्यासाठी आम्ही पत्रकार वामन शिंदे यांना या ठिकाणी बोलून माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत.
वामन शिंदे. हम्म.
त्याच्यानंतर <clears throat> या रस्त्याची दुरवस्था फार बिकट झालेली आहे. त्यांनी रस्त्याचं काम करत असताना मटेरियल टाकताना निकृष्ट दर्जाचे मटेरियल वापरून रस्त्याचे काम होऊन दोन महिने झालेले आहेत, तरी आपण बघू शकतात रस्त्याला कशा प्रकारचे खड्डे पडलेले आहेत.
हे बघा.
हे बघा, असा रस्ता बनवलेला आहे. या अशी डांब, असा किरकोळ डांबर टाकून असा रस्ता बनवलेला आहे. तांदूळवाडी सोमपूर नांदेल रस्ता हा एकदम म- दीड ते दोन महिने झाले त्या रस्त्याला. त्यांनी आम्हाला पाच वर्षे असंच थकवलं आणि मग रस्ता वारंवार
आणि वारंवार वारंवार
वारंवार तक्रार देऊन
वॉर्निंग द्यावं लागले त्यांना.
तक्रार करून सुद्धा त्यांनी या रस्त्याकडे दुर्लक्ष केलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी फरशांचे काम अपूर्ण राहिलेले आहेत. गावाअंतर्गत कॉन्क्रिटीकरणाचं काम राहिलेलं आहे. त्यांना वारंवार सांगून ते आज उद्या आज उद्या करत करत बरेच दिवस लोटले गेले. त्यांचे पुढील बिल निघू नये. जर प्रवीण भोई कॉन्ट्रॅक्टरांनी काम घेतलेले आहे, तर त्यांचे बिल निघू नये याच्यासाठी जर अधिकाऱ्यांनी त्याचे बिल काढण्याचा प्रयत्न केला तर आम्ही तहसील कार्यालय इथं मोर्चा करू.
तिथं उपोषणाला आम्ही बसू तहसील कार्यालयामध्ये जाऊ.
उपोषणा उपोषणाला बसू.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.